आज मी सेम कल्याणीसारखी दिसतीये ना? का कर बा?
काय नाही, तर आज टाईम मिळाला बाबांना, तर आज आम्ही मेकअप मेकअप खेळणार आहे आणि आम्ही बाबांचा मेकअप करणार आहे. छान असा मेकअप करणार. तर सगळ्यात पहिला आपण जसं की कोणती क्रीम आहे, सॉफ्ट क्रीम ही लावायची. इकडे बघा बाबा, बाबांना बाबी बनवणार आहे. <laughs> बाबा बार्बी. केस मागं घ्या किती.
This is not my job बाबा.
ओके थांबा मी घेते.
आता कसं कसं आता तू पण दिसायला पाहिजे ना.
ओ थांबा, केस चालवायचं काय? तर आम्ही आज बनवणार आहे बाबांचा मेकअप. तर बघा खाली तुम्ही. तर सगळ्यात पहिला
पेशंट झोपलाय.
थांबा जरा, मी
हा, मी बॅक कॅमेरा लावतो.
दिसेल काय खरं?
दिसते की.
ओके, तर सगळ्यात पहिला ही जिंजर जरा पुढे येतात म्हणून आपण सगळ्यात पहिला पिन्स लावूया आमच्याकडे. तर सगळ्यात पहिले मेकअप करू आपण. थांबा ना बाबा, हात काढा. गार वाटतं का नाही?
हम्म, करंट लागला जानू.
बाबा सुंदरी सुंदरी. हे आपण बाबांचा मेकअप केलेला आहे. तिकडचं दिसत नाही मला. हा दिसला दिसला.
हम्म, डोळ्या पट गया.
तर आता लावत आहे आपण पावडर.
हम्म.
माझ्याकडे बेल्ट होता बट लावलं असतं, बट तुमची केस आल्यात पुढं.
बाबा तसं होतं तसंच ठेवा, तसं होतं तसंच ठेवा.
कसं दिसते की ते?
दिसना ना. नाही नाही तसंच ठेवा, तसं चांगलं दिसेल.
झिरो पण अगं झिरो पण फायला दिसते ते.
मी तर सुंदर मेकअप केला आणि दिसणार नाही लोकांना, असं कसं होऊ शकते? तर हा झाला आमच्या बाबांचा मेकअप. म्हणजे आता रेडी नाही आहे, बट अजून हा थोडं खूप सारं.
झाला.
जे बाबा जरा गोरे दिसणार फेशियल केल्यामुळे जान्हवी पवारच्या सलॉनमध्ये. तर आता काय राहिलं, आय शॅडो पण नाही आहे माझ्याकडं, बट
तोंड धुवायचं राहिलं.
जाऊ दे ना, कोण बघते एवढं. I liner लावायची बारी आहे.
ये जाते ना हो.
नाही जात, जाते जाते डोळ्यात जात नाही पण बाहेर असं जातंय ते. माझं तर लवकर जाते, मी मेकअप करते कवा कवा वाटलं तर.
पुसता येते ना ते?
पुसता येते.
नाहीतर कुठं तर सकाळी मला घरातून बाहेर पडायचं अवघड करशील.
आईकडं हाय मेकअप रिमूव्हर.
ए रिमूव्ह राहावं लागतं याला.
अरे खोळा आहे का तुम्ही? ऐका ना, लावून तर घ्या पहिला. मेकअप रिमूव्हर म्हणजे सगळा मेकअप जातोय, मग तुम्ही पोरगा दिसताय, कळलं?
जायला पाहिजे. आता पोरगी करणार होय.
हा, ब्युटी पार्लरमध्ये आलाय. डोळे झाकावा लागतात बाबा. आपण बाहेर बाहेर लावूया म्हणजे बाबा भिणार नाहीत. मी मेक मी ना आयलायनर लावण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे. आणि डोळे बंद करा ना, पसरल ते. आम्ही ना जाऊ छोड कर ना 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 ना. थांबा थांबा, हलवू नका डोळे पण.
किती वाटलं तिथं.
<laughs> तिकडचं कसलं लावू बट मी.
आणि मी असं करतो.
खूबसूरत दिख रही हो बाबा, कितने मैं बोल ही नहीं सकती, इतने खूबसूरत लग रही हो. इस साइड का लगाने नहीं आएगा मुझे, बट तिकडे येऊ काय मी?
इथं आलो ना मी.
हां, थोडंसं लेवलमध्ये करायला लागणार मला, बट तुमचे डोळे किती घसरट आहे तो. बरोबर लागलाय.
हम्म.
थांबा, लावायचं आहे, उघडायचं नाही, नंतर उघडायचं, सुकायला लागतंय.
या बाजू थोडं मागं घेऊया आपण. राईट, असंच थांबा आता तुम्ही. क्यूटशी असं टिकली लावते तुम्हाला आयलायनरनंच, कारण माझ्याकडे गंध हाय पण त्या रूममध्ये आणि तिथं जायला मला भीती वाटते खूप. चांगले लागणं का झाले? हां, अब लगेगा ना बाबा. अह, सुंदरी सुंदरी. मी हिंदीमध्ये बनवते vlog. I like to
नाही, आपलं आपलं मराठी बरं आहे.
speak in Hindi, but मराठीमध्ये करायचं.
ते सारखं त्याच्यावरनं फिरवलीस तर वाळणार का ते?
वाळतंय की वाळलं फिरवालोय, पस्त पक पसरालोय मी. क्यूट दिख रही हो पापा आप कितने. फक्त जर उघडलं का नाही, हे जे लावलं ना.
हम्म, उघडणार नाही मी आता, मेकअप झाल्यावरच उघडणार सगळं.
चालतंय मग झोपा तुम्ही.
हम्म.
चालेल. ब्लश लावायची बारी आहे. ब्लश डी पी सेवनमध्ये आहे, मी आणलं नाही, जाऊ दे, लावूया आपण. माझ्याकडं हे पण आहे टॅपर.
हे काय लावला?
ब्लश.
आलाय माझ्या चेहऱ्यावर ब्लश.
हो, खूप सुंदर दिसताय तुम्ही बाबा. पता नहीं पता नहीं आप जब ओपन करने के बाद कैसा आपका लुक रहेगा. आप जब आंखें म्हणजे तुम्ही डोळे ओपन करताय ना, तेव्हा तुम्ही बघायला पाहिजे रिॲक्शन्स तुमचे कसे आहेत ते मला बघायचं आहे.
हम्म. एवढा सुंदर दिसणार आहे मी.
हो.
हम्म.
हम्म.
हे काय मळ काढायलास काय?
नाही, ब्लश लावाले तसं वाटणार, बट ते ब्लश लावाले ना मी.
हे कशाने लावायलास?
सुंदर दिसायला गाल लाली लाल दिसतात. पिंकच लावते मला आय शॅडो पण, पण ते सुकायला पाहिजे मग लावते. काय राहिलं? ओ, आपला मेन थिंग्स तर राहिलाच.
लिपस्टिक लावायची मेन थिंग आहे ही. हे डार्क लागतं म्हणून ना कमी लावतो बाबा. असं नाही करच नको, लय डार्क लागतं. थांबा आणि जरा लावते. बस आता आपण काय म्हणतात ह्या लिपग्लॉस, लिपग्लॉस लावूया. लिपग्लॉसनं ना होठ शाईन करतात तुमच्या मिशांमुळं. I mean तुमच्या मिशामध्ये आल्या दिसेना पण झालंय मला. हां आता दिसते. कूल, वाव. <laughs> बरं बरं झालं नाही, झालं नाही.
झालं.
थांबा अजून आयशॅडो लावला माझा. डोळे कशाला उघडला? बंद करा. हां लागलं नाही तर सुद्धा. आपण आता आयशॅडो लावूया पिंकच. इकडं बघा, it's a makeup. वा खाली लागलं. बाबा कोण म्हणलेलं तुम्हाला हे करायला उघडायला? तुम्ही म्हणलेला मेकअप बघा केवढं लागलं खाली. नका ना आता उघडा ना, झालं असंच ठेवा. काजल आहे काय तुम्हाला? नका तुम्ही बाबा आमची लई भीत्यात आणि मला लावतात. खाली काजळवान लागलं पण.
काढा की वर करा डोळ. इसमें कुछ मिसिंग मिसिंग सा दिख रहा है. ओ, हेअरस्टाईल बनाना ही भूल गई अपन. हे असंच लावलेलं केस पुढे येत होते म्हणून. हेअरस्टाईल आता गर्ली हेअरस्टाईल करायची. आता तुम्ही उठू शकता का?
नो.
उठून असं धरा ना, मग मी मागणं करतो. असं कसं करते?
थांबा मग सेल्फीमध्ये धरतो.
हां, तुम्ही बघायचं नाही हा. सरळ असो. हां, सरळ वा. तुम्ही का बघितला बाबा? बघू नका म्हणलेलं. बटतो. तर हा आहे आमचा ब्लश, म्हणजे ब्रश, ब्रश, केसांचा ब्रश. सगळ्यात पहिलं आपण हे पुढं करू बाबांच्या.
काय केलंय जानू?
अरे थांबा ना, बघायचं नसतं. तुम्ही डोळे झाका. आईचे रिॲक्शन बघा. आई आल्या. आई आले, आई आले. हाय आई, कशी आहेस?
घाणेरडं.
मी काय करू मग? जाऊ दे ना. <laughs> आईला माहिती, आईला कळालं. तेरे नाम पे.
कल्याणी, इकडे ये की.
हम्म. हम्म.
हिनं मेकअप केला इथं पाठीमागे.
कुठं पाठीमागे?
या साईडला आहे.
कुठे?
या साईडला.
ते बंद करा की.
ए थांब का, पूर्ण करायचं. बघू नकोस, मागच थांबतो. अगं थांब ना बाई, मागं मी करणार आहे अजून. फुल व्हायचं आहे. थांबा बाबा, झालं नाहीये. बच्चीला बिच्चीला आ
आम्ही जे तुम्हा
शुधु जे तुम्हा
शुधु जे तुम्हा आम्ही जे तुम्हा
आम्ही जे तुम्हा मेरी चाहत को फिजा ले वही में.
होते जिंदा हूँ मैं तो
अ थांबा, नाचा
जिंदा रहेगी,
हाँ?
मनसा.
जिंदा रहेगी मेरी मोहब्बत.
जिंदा रहेगी.
हो के फना.
तरणन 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 तरणन.
वाव, डोळ्याचं छान केलं तिनं.
आम्ही जे तुम्हा.
मी म्हणलेलो का नाही, मी डोहे बनवायचाच एक्सपर्ट आहे. The two beauties. काय, ही माझी Best friend आहे
Chumi. Yes, what's my name?
Zara.
Zara. लाज वाटत नाही जरा?
<laughs> जारा.
नाही, तिथं क्लिअर दिसे ना खरं.
होय, पुढं थांबा, मी पुढं आहे. तर असे आमचे ब्युटिफुल बाबा रेडी आहेत गर्लच्या अटायरमध्ये.
आम्ही जे तुम्हा मस्त बशी
नाही,
कट करतात बाबा.
मस्त बशी. आम्ही कोलकाता, आम्ही जे तुम्हार आमच्या पोरगीनं काढलंय. आम्ही जे तुम्हार, आम्ही जे तुम्हार.
मेकअपचा ठुमा.
आज मी सेम कल्याणीसारखी दिसतीये ना?
कल्याणीची माय
कसा दिसतोय मी कल्याणी?
कशी दिसते?
कोणीतरी बडवले आणि लाल केले असेल.
मी कशी दिसतीये? हॅलो कल्याणी, ऐक ना.
हुप्प्या बोच आहे ते माझ्या. फेकला का बाबा? आमचे प्यारे बाबा, ब्युटिफुल बाबा.
झालं तुझं समाधान?
हो, खूप समाधान वाटलं मला खूप.
हं. बरं, आता काय तुला लोकांना काय सजेस्ट करायचं आहे का, सांगायचं आहे?
पिंकी पिंकी पॉंकी झालात बाबा.
आता तोंड धुवू काय मी?
नाही,
मग सकाळी ती लिपस्टिक लावल्या, ते काय काय लिपबाम बिपबाम लावल्या, ते गुळगुळीतलं वाटाले वट
हां, तसंच वाटतंय ते.
सारखं वट स स फि- प- पसरलं काय घसरलं का वाटायला, वटावरनं वट घसरलं का वाटायला. हे आणि काय आता?
हे फेशियल करणार तुमचं.
अजिबात नाही. आता झालं तर बास की बाई. काय आता काय आता काय बाबाला काय कपडे काढून आता साड्याने घालून रस्त्यात फिरायला होतीस काय?
एक गोष्ट बाकी राहिली बाबा. नाही नाही, हे मेकअप आधी पण लावलेलं. आणि जर गोरं दिसवतो तुम्हाला बाबा.
नको ग, एवढं छान केली तर का मी वाट लावायलास? मी धुणार नाही, हे ठेवणार मी जानूसाठी रात्रभर.
नाही, ते घाण दिसते बाबा, नको धुवा.
हा, हे व्हिडिओ टाकूया का नको?
धुवा. टाका की, एवढ्या मेहनतीने केले.
<laughs> आम्ही जे तुम्हार
माझं पण म्हणे काय मी करते ना.
तुझे
डोकं पुढं कर.
मी पण मेकअप करते आता गाईस.